अ, नमस्कार, मी प्रशांत मनोहर सिंगनवार, राहणार भानेगाव, स्वतः ग्रामपंचायत शिक्षक तथा शालेय शिक्षण समिती सदस्य असून माझ्या गावात गेल्या चार महिन्यापासून अ, गाव बारागावचं केंद्र असून सुद्धा चार महिन्यापासून आमच्या गावामध्ये कुठलाही मुख्याध्यापक नाही आणि सगळ्या शाळेचा भोंगळा कारभार चालू आहे. तरी आम्ही गेल्या चार महिन्यापासून जवळपास सात ते आठ निवेदनं दिलेले आहेत आणि अ, निवेदनं देऊन सुद्धा आजपर्यंत प्रशासनानं आमची कुठलीही दखल घेतली नाही. आणि वारंवार आम्ही ऑफिसला प्रत्येक नांदेडपर्यंत नांदेडला गेलो, हदगाव गेलो, प्रत्येक ऑफिसला जाऊन सुद्धा आम्हाला वापस वाट लावण्याचं काम प्रशासनानं केलं. आणि प्रशासन सगळं माहीत असून सुद्धा अं, झोपेचं सोंग घेतल्यासारखं आम्हाला निदर्शनात आणून द्यायला. त्यामुळे आम्हाला सर्व आम्ही शेतकरी वजू- मजूर वर्ग असल्यामुळं वारंवार आम्हाला नांदेड हदगाव ठिकाणी उपोषण करता आलं नाही. म्हणून आम्ही आज अ, सामूहिकरित्या गावकरी व पालक या उपोषणाची, साखळी उपोषणाची आजपासून सुरुवात केलेली आहे. आमच्या मागण्या अशा आता की गावातील जे शाळेवर जे चुकी झालेले आता ते सर्वस्वी जबाबदार कोण आहे ते गावाच्या निदर्शनात चौकशीत आले असून पूर्ण चौकशी समितीनं अहवाल देऊन सुद्धा हदगाव गट शिक्षण अधिकारी यांनी खोटे अहवाल दिले वरी. तरी आमची मागणी अशी आहे की त्यांना तात्काळ निलंबित करून आम्हाला न्याय द्यावा. आमच्या शाळेला तात्काळ मुख्याध्यापक देऊन आणि शिक्षक देऊन जशी आमची चार महिन्याच्या खाली शाळा सुरळीत चालू होती तशी आमच्या लेकराला, गोरगरिबांना न्याय द्यावा, एवढीच आमची मागणी आहे. बाकीच्या आमच्या निवेदनात आम्ही मागण्या केलेल्या आहेत.
मी देवानंद धर्मराव इंगळे, माजी शालेय समिती अध्यक्ष असून आमची एवढीच मागणी आहे, आमच्या शाळेवर जे भोंगळ कारभार चाललेला आहे, आम्हाला फक्त काय की याची शहानिशा प्रत्यक्ष याच्यामध्ये ओरिजिनल मध्ये व्हावी आणि जे डुप्लिकेट लोक याच्यात गोले गेलेले आहेत यांची सखोलात सखोल चौकशी होऊन आम्हाला न्याय भेटावा, बस.